अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सत्यनारायण पूजन कधी करावं, चौदा तारखेला करायचं का पंधरा तारखेला सत्यनारायण पूजन करायचं, कार्तिक स्वामीचं दर्शन, कार्तिकी पौर्णिमा, त्रिपुरा पौर्णिमा, त्यांचं दर्शन का बरं घ्यायचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये, हिंदू सणामध्ये प्रत्येक देवताला महत्व आहे, म्हणून आपला हा हिंदू धर्म खूप खूप पटीने जे आहे विविधतेने एकता आहे. मग तसंच त्रिपुरा पौर्णिमा, तर सत्यनारायण पूजन आहे ते आपल्याला पंधरा तारखेला करायचं आहे. पंधरा तारखेला संध्याकाळी, सायंकाळी, प्रदोषकाळी सत्यनारायण पूजन पंधरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता आपल्याला करायचं आहे. सत्यनारायण पूजन का बरं करायचं? प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला पौर्णिमेच्या दिवशी प्रदोषकाळी सत्यनारायण पूजन आपल्या घरच्या घरी करावं. सत्यनारायण भगवानचा फोटो नसेल तर आणून घ्या आणि साधं आणि सोपं आपल्याला श्री सुक्त, पुरुष सुक्त, गणपती अथर्व शीर्ष हे साधं सोपं अभिषेक करायचं. सत्यनारायणचे पाच अध्याय आहे ते वाचायचे, शिऱ्याचा प्रसाद करायचा आणि तो प्रसाद घरच्यांनी सगळ्यांनी खायचा. त्याच्याबरोबर व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त हे आपण सत्यनारायण पूजन झाल्यावर म्हणायचं. नंतर आरती, नैवेद्य आरती करायची. त्या दिवशी उपास करावा. आणि ज्यांच्या घरामध्ये आर्थिक चणचण असेल, खूप आर्थिक खूप पैसा येतो पण टिकत नाही, त्यांनी तर हमखास प्रत्येक पौर्णिमेला कमीत कमी बारा पौर्णिमा तरी सत्यनारायण पूजन आपल्या घरी करायला पाहिजे. पंधरा नोव्हेंबरला सत्यनारायण पूजन आहे तर प्रत्येकाने आपल्या घरच्या घरी सत्यनारायण पूजन अवश्य करावं. व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त ही एवढी सेवा प्रदोषकाळी करायचं आहे संध्याकाळी सहा वाजता. हे झालं. परत आता त्रिपुरा पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमा. आपण कार्तिक कार्तिकेय हे गणपतीचे बंधू आहेत. भगवान शंकर, पार्वती माता यांचे पुत्र आहे. जेव्हा असं ठरलं की पृथ्वीचं सगळ्यात मोठी पृथ्वी किंवा सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे, तर गणपती बाप्पाने आई वडिलांना प्रदक्षिणा केली आणि आई वडीलच आपल्यासाठी सर्वस्व आहे. तसंच कार्तिक स्वामी हे युद्ध म्हणजे त्यांना पराजय कोणी करू शकत नाही.
पराजय त्यांना कोणी करू शकत नाही. म्हणून त्रिपुरा पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमा त्या दिवशी आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायला पाहिजे. त्यांना एक मोरपीस ठेवायचं. नुसतं दर्शन घेतलं म्हणजे झालं का? नाही. कार्तिक स्वामींच्या तिथं तिथं जायचं, कार्तिक स्वामींच्या तिथं जायचं, तिथं दर्शन घ्यायचं. ज्यांना आत्मविश्वास कमी असेल त्यांनी दर्शन घ्या. ज्यांना विजय प्राप्त करायचा असेल, कोणत्याही गोष्टीत विजय प्राप्त करायचा असेल तर त्यांनी पंधरा तारखेला रात्रीची वेळ आहे, रात्री दहा वाजेपर्यंत, नऊ पंचावन्न ते रात्री दोन अठ्ठावन्न पर्यंत आहे. पण उद्या दिवसभर पण घेऊ शकता किंवा रात्री पण तुम्ही कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकता. एक मोरपंख, त्यांना मोरपंख खूप आवडतो, एक मोरपंख त्यांना घेऊन जायचा, तिथे ठेवायचा. एक पिरॅमिड करायची, एक नोट घ्यायची, कोणती घ्या, दहा रुपये वीस रुपये कोणती नोट घ्या, ती पिरॅमिड आकाराची करायची आणि त्यांच्या पायाला लावायची. जर कार्तिक स्वामींच्या तिथं त्यांच्या पायाला लावायची. ओम कार्तिकेय नमः, ओम कार्तिकेय नमः, ओम कार्तिकेय नमः हा मंत्र तिथं तुम्ही ते मंत्र म्हणू शकता. परत कार्तिक स्वामींचं जे दर्शन आहे, ज्यांचं मनोबल खच्चीकरण झालं असेल, ज्यांना मन डिस्टर्ब झाला असेल त्यांनी पण दर्शन घ्यायचं. तर उद्या रात्रीच्या वेळेस त्यांचं दर्शन घेतलं अतिउत्तम आहे, कारण की जो वेळ आहे कार्तिक स्वामी दर्शनाचा जो वेळ आहे तो रात्री नऊ पंचावन्न ते उत्तर रात्री आहे मग दोन अठ्ठावन्न पर्यंत. उद्या दिवसभरात रात्री कधीही तुम्ही दर्शन घ्या, पंधरा तारखेला कधीही दर्शन घ्या. कार्तिक स्वामींना एक मोरपीस ठेवायचं, दुसरं मोरपीस आपल्या घरी आणायचं आणि ते मोरपीस आपल्या घराच्या तिथं ठेवून द्यायचं. एवढं आपण करू शकता. कार्तिकांचं दर्शन घ्यायचं मनोभावे आणि त्यांच्या समोर त्यांच्या दर्शनाने पण आपल्या मनातले जे किंतु परंतु असतात ते निघून जात असतात. खूप ठिकाणी कार्तिक स्वामींचे मंदिर असेल, काही काही जण फोटो ठेवतात, पण जिथं मंदिर आहे तिथंच जावं असं नाही. काही काही ठिकाणी फोटो ठेवतात, फोटो ठेवून तसं नाही. जिथं मंदिर असेल कार्तिक स्वामींचं, खूप कमी ठिकाणी कार्तिक स्वामींचं मंदिर आहे आणि ते फक्त त्रिपुरा पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमा तेव्हाच ते मंदिर ओपन होत असतं, असं कधीही ओपन होत नाही. वर्षभरातून एकदाच ओपन होत असतं. म्हणून मंदिरामध्ये जायचा प्रयत्न करा, ना की जिथं फोटो ठेवला तिथं जा असं नाहीये. मंदिरात जा, तिथं प्रॉपर दर्शन घ्या, तिथं बसा, कार्तिक स्वामींचा जप करा, एकशे आठ वेळा तरी जप करा. ओम कार्तिकेय नमः, ओम कार्तिकेय नमः, ओम कार्तिकेय नमः जप करायचा. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र कार्तिक स्वामींचं खूप मोठं स्तोत्र आहे, हे छोटं आहे पण खूप प्रभावी आहे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र.
हे प्रज्ञावर्धन स्तोत्र कार्तिकी पौर्णिमेपासून म्हणजे उद्यापासून अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस वेळा एका ठिकाणी औदुंबराच्या झाडाखाली बसून जो व्यक्ती प्रज्ञावर्धन स्तोत्र पठण करेल त्याला विद्या वाचा बल हे प्राप्त होत असत. एका वेळी एका ठिकाणी आणि एका सुरात अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस वेळा आपण करून बघा. मोठे असेल, छोटे असेल, कोणी असेल, प्रज्ञावर्धन स्तोत्रामध्ये खूप ताकद आहे. पहिली गोष्ट, तुमचा अठ्ठावीस दिवस सलग होणारच नाही, खूप अडचणी येतील त्याच्यामध्ये. पण जो व्यक्ती अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस वेळा प्रज्ञावर्धन स्तोत्र म्हणतो त्या व्यक्तीच्या वाचा म्हणजे आपली वाचा आहे, आपली जी वाचा आहे ना त्याच्यावर सरस्वती माता वास करत असते. लक्षात ठेवा. कधीही दुसऱ्यांना वाईट बोलताना, दुसऱ्यांना शिव्या देताना, दुसऱ्यांना नावं ठेवताना लक्षात ठेवा, आपल्या जिभेवर सरस्वती माता वास करत असते. कोणाच्या करत असते? जे अध्यात्म करत असतात, ज्यांचं मन चांगलं आहे, जे गुरुचरित्र पारायण करता, नवनाथ पारायण करता, त्यांच्या वाच्यावर सरस्वती माता वास करत असते. लक्षात ठेवा. तुम्ही जर असं अभद्र कोणाला बोलले तर आपली केलेली सेवा आहे ती जात असते. कोणाला बोलायचं नाही. म्हणून प्रज्ञावर्धन स्तोत्र कार्तिकेय पौर्णिमेपासून म्हणजे पंधरा नोव्हेंबर पासून अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस वेळा रोज एका वेळेस एका जागी एका टायमाला आपल्याला करायचं आहे. औदुंबराच्या झाडाखाली बसून करायचं आहे. छानपैकी आपलं आसन घेऊन जायचं, अगरबत्ती दिवा घेऊन जायचा सोबत, औदुंबराचं झाड असते तिथं ठेवायचं आणि श्री गणेशाय नमः असं म्हणून प्रज्ञा विवर्धन स्तोत्र प्रत्येकाने घ्यावं. उद्या पण आपण सामूहिक प्रज्ञावर्धन स्तोत्र आहे ते घेऊया, लाईव्ह घेऊया आपण प्रज्ञावर्धन स्तोत्र उद्या घेऊया. आणि उद्या आपण कार्तिकेयांचा मंत्राचा जप पण करूया, प्रज्ञावर्धन स्तोत्र पण घेऊया. प्रत्येकाने उद्या प्रज्ञावर्धन स्तोत्र प्रत्येकाने म्हणायचा प्रयत्न करा. अकरा वेळा, एकवीस वेळा, अठ्ठावीस वेळा प्रज्ञावर्धन स्तोत्र म्हणा. कार्तिक स्वामींना खूप आवडतं. किंवा ओम कार्तिकेय नमः हे जरी म्हटलं त्याची पण एनर्जी खूप आहे. आपण कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाणार असाल तर डायरेक्ट मंदिरात जा आणि डायरेक्ट घरी या, कोणाच्या घरी जायचं नाही. आपली केलेली सेवा त्या सगळ्या त्या व्यक्तीला द्यायची नाही. कार्तिक स्वामींना जी नोट आहे ती पिरॅमिड करून घरच्या घरी पिरॅमिड करायची, ती नोट तिथं लावायची, परत आपल्या घरी घेऊन यायची आणि मोरपीस तिथं ठेवून द्यायचा. त्यांचा एक दुसरा मोरपीस घ्यायचा, तो आपल्या घरी लावून ठेवायचा. या पद्धतीने प्रत्येकाने त्रिपुरा पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमा आहे ते प्रत्येकाने साजरी करावी. तसं दर्शनाचा वेळ आहे रात्री नऊ पंचावन्न ते उत्तर रात्री दोन अठ्ठावीस आहे, पण उद्या दिवसभर आपण दर्शन करू शकता. शक्यतो करून मंदिरामध्येच दर्शन करावं आणि तिथं प्रज्ञावर्धन स्तोत्र कार्तिक स्वामींचा मंत्र आहे तो प्रत्येकाने म्हणावा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.